Smart Ahmednagar news.
शारदा वृद्धसेवाश्रमने संत गाडगे महाराज कन्या आश्रम मध्ये शालेय साहित्य खावाटप करून साजरी केली अनोखी गुरुपौर्णिमा. सांगली. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून ज्या मानव समाजात आपण जन्माला त्या समाजातील गरीब, निराधार, बेघर, अनाथ, उपेक्षित मुले मुली केवळ शालेय साहित्यविना शिक्षणापासून वंचित राहू नयेत या मुख्य उद्देशाने दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य संचलित शारदा वृद्ध सेवाश्रम सांगली आणि कोल्हापूर ही सेवाभावी संस्था शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते. समाजातील दानशूर व्यक्तींना शालेय साहित्यासाठी दरवर्षी आवाहन करते. स्वनिधीतून आणि संचितांच्याकडून वंचितांच्यासाठी संस्थेकडे जमा झालेले शालेय साहित्य आणि अत्यावश्यक वस्तू वाटप करण्याचा उपक्रम प्रतिवर्षी राबवण्यात येतो. यावर्षी संस्थेने पाच आश्रम शाळांमधून एकूण दोनशे सोळा विद्यार्थी यांची निवड केली आहे. त्यापैकी गुरुपौर्णिमा निमित्त संत गाडगे महाराज कन्या आश्रम मिरज पासून सुरुवात करण्यात आली. सदर कन्या आश्रममधील आश्रित पस्तीस मुलींना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा साहित्यिक समाजसेवक हिंदरत्न डॉक्टर दीपक लोंढे, अनाथांची माई से समाजसेविका शारदा लोंढे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रमोद दीप, माजी समाजसेवा अधीक्षक भूषणी दीप यांचे शुभ हस्ते शालेय साहित्य आणि खाऊवाटप करण्यात आले. तसेच जीएमसी मिरजचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश कुमार शिंदे सर आणि जीवन ज्योत ट्रस्ट मुंबईच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा मीनाताई मारू यांचे अनमोल सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. शारदा वृद्ध सेवाश्रम आणि परिवार जीएमसी मिरजचे जनसंपर्क अधिकारी आर्यदीप लोंढे, दीपस्तंभ शैक्षणिक संस्था कोल्हापूरचे देवसर पन्हाळा बार असोसिएशनचे वकील सचिन पाटील, दीप परिवार सामाजिक कार्यकर्ता दिशा बुवा, तसेच हर्षदा शाह, वंदना कोठारी आणि चंद्रिका पटेल समाजातील या दानशूर व्यक्तींकडून वंचित विद्यार्थ्यांना शालेय साहित्य स्वरूपात अनमोल देणगी मदत लाभली. संत गाडगे महाराज कन्याश्रमचे व्यवस्थापक तथा अधीक्षक विकास म्हस्के यांनी शारदा वृद्ध सेवाश्रम परिवाराचे लोंढे उभयंत आणि दीप उभयंताचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले, तसेच आभार मानण्यात आले. सदर कार्यक्रमास माजी अधीक्षक अर्चना तिवळकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली.